नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1, पेपर 1 हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आपल्याला दिसून येतं आणि यामध्ये आज आपण most expected MCQ question unit 2 वर आधारित बघणार आहोत. Unit 2 संशोधन अभियोग्यता यावर आधारित महत्त्वपूर्ण MCQs आपण बघणार आहोत. हा आपला लेक्चर MCQ सिरीजचा हा लेक्चर क्रमांक 10 आहे. यापूर्वी आपण 9 सेशन्स MCQs वर आधारित घेतलेले आहे, ज्यामध्ये डिटेलमध्ये आपण MCQ प्रश्न डिस्कस केलेले आहे. सोबतच यावर्षीची म्हणजे 7 एप्रिल 2024च्या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करीत आहात. सो एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी भरपूर MCQ practice करणं आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सो यासाठी 5000 प्लस MCQsची PDF available आहे. या PDFला प्राप्त करण्याची फीज आहे 699. फक्त 699 रुपयामध्ये आपल्याला 5000 प्लस MCQ series मिळेल. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच या MCQ PDFला प्राप्त करा. याला आपण PDF फॉर्मॅटमध्ये मिळणार, याला आपण झेरॉक्स पण करू शकता आणि भरपूर प्रत्येक युनिटवर आधारित 500 प्रश्न अशा स्वरूपाचं तुम्हाला टोटल 10 युनिट आहे. सो टोटल 10 युनिटवर आधारित आपल्याला 5000 प्लस MCQ प्रश्न जे आहे ते या PDF मध्ये प्रोव्हाइड केले जाणार. आजच्या सेशनमध्ये सर्वप्रथम अध्ययनासंबंधित नियम जाणून अध्ययन साहित्य तयार करणे संशोधनाचे उदाहरण आहे. सो बघा, अध्ययन संबंधित नियम जाणून घ्यायचा आहे आणि स्वयं साहित्य तयार करायचं आहे. सो असं जेव्हा आपण करतो त्याला आपण कोणतं संशोधन म्हणणार? ए कृती, बी आहे मूलभूत संशोधन, सी आहे उपयोजी संशोधन आणि 4 आहे यापैकी नाही. इथे बघा, नियम जाणून स्वयं स्वतः काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचं. सो त्यासाठी आपण काय करणार आहोत, उपयोजित संशोधनाचा अवलंब करणार आहोत. त्यामुळे ऑप्शन सी इथे योग्य उत्तर आहे. Then आहे मूलभूत तत्वाचा दैनंदिन जीवनाला अनुसरून उपयोग करणे म्हणजे डॅश संशोधन आहे. मूलभूत संशोधनाचा दैनिक जीवनाला अनुसरण करणे, ठीक आहे. सो ए उपयोजित संशोधन, बी आहे कृती संशोधन, सी मूलभूत संशोधन आणि डी आहे प्रायोगिक संशोधन. आता बघा, दैनंदिन जीवनातील समस्या सोडवण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचं संशोधन करतो, तर उपयोजित संशोधन करतो. त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट वन आहे वैयक्तिक पातळीवरील समस्यांचे निदान डॅश संशोधनामध्ये करतात. तर वैयक्तिक जर आपल्याला समस्या आहे तर ते सोडवण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचं संशोधन करणार, ठीक आहे. बरं, ए बघा, वैयक्तिक पातळीवरील व्यावहारिक समस्यांचे निदान ए मूलभूत संशोधनात करणार आहोत, बी कृती संशोधन, सी उपयोजित संशोधन आणि फोर्थ आहे प्रायोगिक संशोधन. आता समस्यांचे निदान म्हणजे सॉल्व्ह करायचं आहे आणि प्रॉब्लेम जेव्हा सॉल्व्ह करतो त्यावेळी आपण ऍक्शन करणार. सो ऍक्शन म्हणजेच कोणतं, कृती संशोधन आपण काय करणार आहोत, इथे करणार आहोत. ओके, ओके, नेक्स्ट वन आपण बघतो, संशोधन निष्कर्षाचे सामान्यीकरण मर्यादित मानले जाते. ए कृती संशोधन, बी उपयोजित संशोधन, सी आहे मूलभूत संशोधन आणि डी आहे सर्वेक्षण संशोधन. सो संशोधनाच्या निष्कर्षाचे सामान्यीकरण, ठीक, यामध्ये आपण काय बघतो, एखादं निष्कर्षांचं सामान्यीकरण मर्यादित आपण कृती संशोधनामध्ये मानित असतो, त्यामुळे इथे योग्य उत्तर कृती संशोधन आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दिनेशला भेडसावणाऱ्या अध्ययन समस्या हा डॅश संशोधनाचा विषय होऊ शकेल. कोणता संशोधन? ए कृती संशोधन, बी उपयोजित संशोधन, सी प्रायोगिक संशोधन आणि डी आहे मूलभूत संशोधन. सो दिनेशला जर समजा एखादी समस्या अध्ययनामध्ये येत आहे तर तो काय करणार, त्याला सॉल्व्ह करणार. आता कोणतीही गोष्ट जर सॉल्व्ह करायचं आहे सो ऑब्व्हियसली त्यासाठी ॲक्शन करावं लागेल, त्यामुळे इथे आपण कोणतं संशोधन करणार, ॲक्शन रिसर्च करणार. नेक्स्ट वन, सिद्धांत निर्मिती डॅश संशोधनाचे धैर्य आहे. ए मूलभूत संशोधन, बी आहे उपयोजित संशोधन, सी प्रायोगिक संशोधन आणि डी आहे कृती संशोधन. सो कोणत्या संशोधनामध्ये आपण डायरेक्ट थेरी डेव्हलप करीत असतो, तर हा आपला बेसिक प्युअर किंवा फंडामेंटल रिसर्च आहे, म्हणजेच मूलभूत संशोधनामध्ये आपण थेरी डेव्हलप करीत असतो. नेक्स्ट, डॅश संशोधन व्यापक स्वरूपाचे असते. कोणतं संशोधन व्यापक आपल्याला दिसून येतं? ए आहे मूलभूत संशोधन, बी आहे उपयोजित संशोधन, सी कृती संशोधन आणि डी ऐतिहासिक संशोधन. सो लक्षात घ्या, जे आपलं मूलभूत संशोधन आहे तो व्यापक स्वरूपात आपल्याला दिसून येतं, कारण त्यामध्ये थेरी आपण डेव्हलप करतो. नेक्स्ट, कृती संशोधनाचे प्रवर्तक डॅश हे आहे. A Stephen Corey, B John Mill, C Carl Lewin आणि डी आहे गोडार्ड. सो कृती संशोधनाचे प्रवर्तक आहे स्टीफन कोरे, त्यामुळे इथे योग्य उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट आहे, कृती संशोधनाची कल्पना डॅश या मानवशास्त्राच्या विचारात अंतर्भूत होती. ए कोर्लेविन, बी आहे गिलफोर्ड, बी आहे बी एफ स्किनर आणि डी आहे जॉन डुई. सो कृती संशोधनाची संकल्पना आता सर्वप्रथम आपण कार्लेविन यांच्या विचारामध्ये बघतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट वन आहे, संशोधन समस्यांची निवड करताना खालीलपैकी कोणती बाब विचारात घ्यावी? ए मार्गदर्शकाची आवड, बी खर्चाचा व कालावधीचा अंदाज, सी नवीन विषय घ्यायचं की संशोधकाची अभिरुची. मला सांगा, संशोधन समस्यांची जेव्हा आपण रिसर्च करणार आणि रिसर्च करण्यासाठी आपण सर्वप्रथम काय बघणार आहोत टॉपिक निवड करताना, तर आपल्याला कोणता विषय आवडतो. सो संशोधकाची अभिरुची म्हणजे इंटरेस्ट आपण बघणार आहोत, त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन 4 आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या बाबींचा संशोधनाचा दर्जा वाढवण्यास उपयोगी होईल? ए आहे PhD प्रवेश पूर्व परीक्षा, बी आहे तज्ज्ञ संशोधकांच्या मान्यता, सी गरजाधिष्ठित आणि नवीन संशोधन आणि डी आहे वरील पैकी सर्व. सो इथे बघा खालीलपैकी कोणत्या बाबींचा संशोधनाचा दर्जा वाढवण्यात, ठीक आहे, उपयोगी आहे. तर आपण बघा PhD करण्यापूर्वी एक प्रवेश परीक्षा देतो, हे योग्य आहे. सोबतच तज्ज्ञ संशोधक मार्गदर्शकांची मान्यता मिळते आणि नवीन गरजाधिष्ठित आणि नवीन संशोधन यामधून बाहेर येत असतात. म्हणजेच वरीलपैकी सर्व हे संशोधनाचा दर्जा वाढवण्यासाठी आवश्यक आहे. नेक्स्ट वन, भारतातील राजकीय व्यवस्थेचा विकास हा डॅश संशोधन पद्धतीचा विषय आहे. ए आहे आपला वृत्त अभ्यास, बी आहे ऐतिहासिक संशोधन, सी सर्वेक्षण संशोधन आणि डी प्रायोगिक संशोधन. सो भारतीय राजकीय व्यवस्थेचा विकास हा ऐतिहासिक संशोधनाचा विकास आहे, कारण राजकीय व्यवस्थेचा अभ्यास आपण पास्ट पासून प्रेझेंट पर्यंत करणार आहोत, त्यामुळे ऑप्शन बी योग्य उत्तर आहे. प्रसंगात्मक अर्थबोध चाचणी TAT मांडणी 1935 मध्ये डॅश यांनी केलेली आहे. ए आहे रोशार्क, बी आहे लिकर्ट आणि थर्डसन, बी आहे बोगाडस, सी आहे माटे आणि मॉर्गन. सो TAT जे आहे प्रसंगात्मक अर्थबोध चाचणी याची मांडणी माटे आणि मॉर्गन यांनी केलेली दिसून येतं. नेक्स्ट आहे संशोधनात्मक पदवी मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणता दृष्टिकोन प्रमुख असावा? ए पदप्रतिष्ठा समोर ठेवून आपण करायचं, बी आहे मानसन्मान, सी आहे पैसा आणि डी आहे संशोधन वृत्ती. मला सांगा संशोधनात्मक पदवी मिळवण्यासाठी आपण कोणता अप्रोच समोर ठेवणार आहोत? तर आपण रिसर्च अप्रोच समोर ठेवूया, ठीक आहे, म्हणून योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे. नेक्स्ट, भारतातील पंचवार्षिक योजनांचे कृषी क्षेत्रातील योगदान हा डॅश संशोधन पद्धतीचा विषय आहे. ए आहे ऐतिहासिक संशोधन, बी आहे उपयोजित संशोधन, सी सर्वेक्षण आणि ऐतिहासिक आणि डी प्रायोगिक. आता भारतात पंचवार्षिक योजनांचा अभ्यास करायचा आहे तर आपण पास्ट मध्ये जाणार आहोत, बरोबर. सेकंडली, ह्या योजनांचा अभ्यास करण्यासाठी पर्टिक्युलर ओपिनियन मॅटर करणार, ओपिनियन प्रत्येक व्यक्तीचा आपण घेऊ शकत नाही म्हणून सर्वे करणार, त्यामुळे योग्य उत्तर आहे सर्वेक्षण आणि ऐतिहासिक पद्धती. नेक्स्ट वन आहे भूतकालीन घटनांचा सुसंगत वार शास्त्रशुद्ध आढावा डॅश या संशोधन पद्धतीत घेतला जातो. ए आहे प्रायोगिक संशोधन, बी आपल्याला दिसून येतं उपयोजित संशोधन, सी आहे ऐतिहासिक संशोधन आणि डी आहे मूलभूत संशोधन. सो भूतकालीन घटनांचा सुसंगशास्त्र सुद्धा आढावा आपण ऐतिहासिक संशोधनात करतो. ठीक आहे, म्हणजे भूतकालीन घटनांचं अभ्यास करण्यासाठी जी पद्धत आपण यूज करणार त्याला ऐतिहासिक संशोधन म्हणतात. नेक्स्ट वन, महात्मा फुले यांचे स्त्री शिक्षणासंबंधित योगदान हा डॅश संशोधनाचा विषय आहे. ए आहे उपयोजित संशोधनाचा, बी सर्वेक्षण पद्धतीचा, ऐतिहासिक संशोधनाचा की प्रायोगिक. सो महात्मा फुले यांचं स्त्रीविषयक योगदान आपल्याला अभ्यासायचं आहे. सो हा पास्ट संबंधित टॉपिक आहे ना, पास्टमध्ये जाणार आपण, म्हणून इथे आपण कोणत्या पद्धतीचा अवलंब करणार आहोत? ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा इथे आपण अवलंब करणार. नेक्स्ट वन, ऐतिहासिक संशोधनामध्ये डॅश हा प्राथमिक स्रोत नाही, म्हणजे प्रायमरी सोर्स काय नाही. ए नाणे, बी सर्वोच्च न्यायालयाचे निकाल, सी ताम्रपट आणि डी पाठ्यपुस्तक. ऐतिहासिक संशोधन जेव्हा आपण करतो दोन प्रकारचे सोर्सेस वापरतो, एक प्रायमरी आणि एक सेकंडरी. सो प्रायमरी सोर्सेसमध्ये आपण बघतो की नाणी येणार, सर्वोच्च न्यायालयाचे निकाल येणार, ताम्रपटे येणार, ठीक आहे, डॉक्युमेंट वगैरे येईल, ठीक आहे, आणि सेकंडरी सोर्सेसमध्ये ग्रंथ येणार, ठीक आहे, बुक जे असतात ना ऑथरद्वारे लिहिलेले ते येणार, ठीक आहे. त्यामुळे पाठ्यपुस्तके हा सेकंडरी सोर्स आहे, प्रायमरी सोर्स नाही. नेक्स्ट वन, ऐतिहासिक संशोधनात कागदपत्राचा खरेपणा आणि अधिकृतता मधून तपासली जाते. ए आहे आंतरिक चिकित्सा, बी बाह्य चिकित्सा, सी आंतरिक आणि बाह्य चिकित्सा, डी आहे सर्वस्पर्शी चिकित्सा. सो ऐतिहासिक संशोधनात जेव्हा आपण <clears throat> कागदपत्राची अस्सलता तपासत असतो त्यासाठी आपण बाह्य चिकित्सा करतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे. नंतर आहे ऐतिहासिक संशोधनात माहितीतील सुसंगतपणा आणि विश्वासार्हता डॅश मधून तपासली जाते. कशातून? बाह्य चिकित्सा करून, आंतरिक चिकित्सा करून, आंतरिक आणि बाह्य चिकित्सा करून की सर्वस्पर्शी आपल्याला चिकित्सा करावी लागेल. सो यासाठी बघा, ऐतिहासिक संशोधनात माहितीतील सुसंगत आणि विश्वासाची आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्याला आंतरिक परीक्षण करावं लागेल, म्हणून ऑप्शन बी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट वन, संशोधन हे गतकाळाशी संबंधित आहे. कोणते? प्रायोगिक संशोधन, उपयोजित संशोधन, सर्वेक्षण संशोधन की ऐतिहासिक संशोधन? जे पास्ट रिलेटेड आहे तो ऐतिहासिक हिस्टॉरिकल रिसर्च आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट वन, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संशोधनात कार्यकारण संबंधांवर जोर देते?
ए ऐतिहासिक संशोधन, बी वर्णनात्मक संशोधन, सी आहे तत्व ज्ञानात्मक संशोधन आणि डी प्रायोगिक संशोधन. सरळ प्रश्न आहे, कार्यकारण संबंधांवर जोर देणारा कोणता संशोधन आहे म्हणून. सो ऑब्व्हियसली इथे आपल्याला प्रायोगिक संशोधन दिसून येतं, जो कार्यकारण कॉज आणि इफेक्ट ज्यामध्ये आपण अभ्यास करतो. नेक्स्ट, संशोधक माहिती संकलनाची साधने खालीलपैकी कशाला अनुसरण निवडतो? ए संशोधकाचे स्वमत, बी आहे मार्गदर्शक अभिप्राय, सी संशोधनाचे उद्दिष्टे आणि संशोधनासंबंधित परिकल्पना. ठीक आहे. सो माहिती संकलन करण्यासाठी आपण कोणती साधन अवलंब करीत असतो? तर सर्वप्रथम आपण आपल्या संशोधनाचे उद्दिष्टे जाणून घेणार आहोत. उद्दिष्ट जे आहे ना, ऑब्जेक्टिव्ह सेट करणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन सी योग्य आहे. घटनेस प्रत्यक्ष साक्षी नसलेल्या व्यक्तीने साक्षी असलेल्या व्यक्तीकडून माहिती मिळवणे हा ऐतिहासिक संशोधनाचा डॅश हा स्रोत आहे. ए हा प्राथमिक आहे, बी दुय्यम आहे, सी प्राथमिक आणि दुय्यम दोन्हीही आहे की प्रामाणिक आहे. बरं, मला सांगा, घटनेस साक्षी नाही, ठीक आहे, अशा व्यक्तींकडून आपण काय करीत आहोत, माहिती मिळवत आहोत. सो ऑब्व्हियसली हा सेकंडरी सोर्स होणार, कारण तो व्यक्ती स्वतः तिथे उपस्थित आहे का नाही, म्हणून योग्य उत्तर आपलं बी असणार. नेक्स्ट, कार्बन 14 पद्धती ऐतिहासिक संशोधनाचं डॅश मीमांसेशी संबंधित आहे. कोणतं? ए बाह्य, बी आहे आंतरिक, सी आंतरिक आणि बाह्य आणि डी आहे वरीलपैकी 14. सो कार्बन 14 हे बाह्य, ठीक आहे, एखादी पुरातत्विक अवशेषावर समजा या पद्धतीचा वापर करतात, म्हणून ऑप्शन ए योग्य आहे. लेखकांचा लेखन हेतू ऐतिहासिक संशोधनाच्या डॅश मीमांसेवर तपासला जातो. ए आंतरिक, बी बाह्य, सी आंतरिक आणि बाह्य आणि डी आहे सर्वस्पर्शी. सो लेखकांचं लेखन हेतू जे आहे ते आपण लेखकांचं लेखन हेतू ऐतिहासिक संशोधनामध्ये आंतरिक मीमांसेद्वारे तपासला जातो, त्यामुळे ए योग्य उत्तर आहे. ऐतिहासिक संशोधनात योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. ए समस्या विधान करणे, गृहीतकांची मांडणी करणे, माहिती संकलन, माहितींचे आंतरिक आणि बाह्य मीमांसा. डी आहे यानंतरचा संशोधनाचे निष्कर्ष. नेक्स्ट, गृहीतके, समस्या विधान, माहिती चिकित्सा, माहिती संकलन, निष्कर्ष. सी आहे समस्या विधान, माहिती विश्लेषण, माहितीचे संकलन, निष्कर्ष. चौथा आहे समस्या विधान करणे, बाह्य आंतरिक मीमांसा, माहिती संकलन करणे आणि निष्कर्ष काढणे. मला सांगा, सर्वप्रथम आपण एखादी समस्या घेणार, नंतर त्याविषयी हायपोथेसिस निर्माण करणार, डाटा कलेक्ट करणार, डाटा योग्यरित्या म्हणजे आपण हे करतो, अनालाइज करतो, तर डाटा अनालाइज करणार, शेवटी आपण निष्कर्ष मांडणार, म्हणून पायऱ्या ठरतात ऑप्शन ए. नेक्स्ट, ऐतिहासिक संशोधनाच्या या पायरींमध्ये संशोधकाचा कस लागतो. ए समस्येचे विधान करण्यामध्ये, बी आहे गृहीतकांच्या मांडणी करण्यात आंतरिक आणि बाह्य मीमांसा आणि डी आहे संशोधनाचे निष्कर्ष. ऐतिहासिक संशोधन करीत असताना सर्व प्रकारची माहिती मिळाल्यानंतर त्याचं ॲनालाइज करणं कठीण असतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी. खालीलपैकी कोणत्या संज्ञेला ऐतिहासिक संशोधनाचे स्वरूप स्पष्ट करता येईल? ए उदग्र, बी आहे तिर्यक छेदात्मक, सी उदग्र आणि तिर्यक छेदात्मक आणि डी आहे यापैकी नाही. सो हे आहे उदग्र. ओके, नेक्स्ट आहे अनियंत्रित निरीक्षण डॅश संशोधनाचे वैशिष्ट्य असते. ए ऐतिहासिक संशोधन, बी आहे प्रायोगिक व सर्वेक्षण संशोधन, सी आहे सर्वेक्षण आणि ऐतिहासिक संशोधन, डी आहे मूलभूत संशोधन. अनियंत्रित निरीक्षण, ठीक आहे, हे आहे सर्वेक्षण आणि ऐतिहासिक संशोधन. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.